नमस्कार, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकासाठी ही बातमी आहे. राज्य सरकार अंगणवाडी सेविकासाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू होणार आहे. तसेच सरकार अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी देखील देण्याच्या तयारीत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना एक लाख पंचावन्न हजारपासून ते एक लाख शहात्तर हजारपर्यंत ग्रॅज्युटी मिळण्याची शक्यता आहे. शिंदे सरकारच्या निर्णयानुसार राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना याचा लाभ मिळणार. शिंदे सरकार अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी लागू करण्याच्या तयारीत आहे. या निर्णयानुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना एक लाख पंचावन्न हजारपासून ते एक लाख शहात्तर हजारपर्यंत ग्रॅज्युटी मिळण्याची शक्यता आहे. विभागाकडून पेन्शन किती द्यायची यावर सल्लामसलत सुरू आहे. येत्या मंत्रिमंडळ बैठकीत महिला व बालविकास विभागाचा प्रस्ताव येण्याची दाट शक्यता आहे. किती जणांना लाभ मिळणार? अंगणवाडी सेविकांनी संप सुरू केल्यानंतर सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या निर्णयाने दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत. या निर्णयामुळे एक लाख दहा हजार अंगणवाडी सेविका आणि नव्वद हजार मदतनीस यांना पेन्शन योजना आणि ग्रॅज्युटी लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी विषयक बातमी. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.